इतिहास मित्रांनो नमस्कार. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की परांड्याचा किल्ला हा एका डासामुळे आदिलशाहीला कसा गमवावा लागला. आज आपण बघणार आहोत भूममध्ये मिर्झा राजे जयसिंग याचा मुक्काम. तर पुरंदरच्या तहानंतर मिर्झा राजे जयसिंग याची आदिलशाही विरोधात मोहीम सुरू होती. पण या मोहिमेमध्ये मिर्झा राजाला यशापेक्षा जास्त अपयश जास्त पदरी पडत होतं. एकतर लांब पल्ल्याचा प्रवास करून आणि सोबत त्या जड सामानामुळं त्याची फौज थकली होती, त्याच्यामुळे फौजेची चाल मंदावलेली होती आणि याचा मंदावलेल्या चालीचा फायदा आदिलशाही फौज घेत होती. म्हणून मिर्झा राजाने जयसिंगने काय ठरवलं की आपल्या फौजेजवळ फक्त हलकंच सामान ठेवायचं. या हेतून त्यानं फक्त आपल्या जवळ हलके हलके तंबू ठेवले आणि जड जे सामान सोमान आहे ते धारूरच्या किल्ल्यावर पाठवून देऊन तिथं एक रक्षणासाठी एक फौजेची तुकडी ठेवली. यावेळी मोगली सैन्य पुरतं थकून गेलेलं होतं, जनावरांचंही अतोनात नुकसान झालेलं होतं, त्यामुळे त्यांच्या सैन्याचं पूर्ण मनोधैर्य खचून गेलेलं होतं. त्यामुळे आता मोहीम मिर्झा राजाला शेवटाकडे न्यावी लागणार होती. मग पावसाळा जवळ येत होता, अशातच औरंगजेबाचं मिर्झा राजाला पत्र आलं की तुम्ही पावसाळ्यासाठी औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर येथे मुक्कामाला राहा आणि आपल्याकडे जी जी फौज आहे ती आपल्या जहागिरीत पाठवून द्या, म्हणजे फौजेला जास्तीचा आराम मिळेल. मग त्यानुसार मिर्झा राजे जयसिंग हा परतीच्या प्रवासाला मंगळवेढ्यावरून साधारणतः 1 जून 1666 रोजी निघाला. तो इथून दरमजल करत करत सुमारे 10 जून 1666 रोजी उस्मानाबाद जिल्ह्यातील म्हणजेच आजच्या धाराशिव जिल्ह्यातील भूम या गावी 10 जून 1666 रोजी आपल्या लवाजमासह पोचला. या भूममध्ये मिर्झा राजा जयसिंग यानं एक दिवस नाही, दोन दिवस नाही, एक आठवडा नाही, दोन आठवडे नाही, तर तब्बल 3.5 महिने येथे मुक्काम केला. आणि त्यानंतर 27 सप्टेंबरला मिर्झा राजे जयसिंग आपल्या लवाजम्यासह संभाजीनगरकडे जाण्यासाठी 27 सप्टेंबरला बीडकडे रवाना झाला. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. काही कमेंट मत मांडायचं असलं कमेंटमध्ये नक्की मांडा. भेटू पुढच्या व्हिडिओत. जय शिवराय.